मालेगाव तालुक्यातील एका गावात समाज सुन्न करणारी घटना घडली आहे. एका 4 वर्षीय चिमुकलीवर एका विकृत नराधमाने अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. ही अमानवीय, संतापजनक तसेच हृदय पिळवून टाकणारी घटना आहे. त्यामुळे सर्वत्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. या घटनेची पोलिसांनी निपक्षपाती तपास करून पीडित मुलीला व तिच्या कुटुंबाला तात्काळ न्याय द्यावा, याकरिता सोनार समाज बांधवांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
त्या अनुषंगाने यामध्ये त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला फास्ट ट्रॅकमध्ये चाललं पाहिजे.
निवेदनात सोनार समाज बांधवांनी म्हटले आहे की, ज्या नराधमाने त्या निरागस चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या केली, त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी.
या दृष्टिकोनातून आमच्या सर्व सोनार बांधवांनी महिला, सर्व महिला, पुरुष आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी आणि आमची तुमच्या शासनाच्या तर्फे एवढीच मागणी आहे की त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हा फास्ट ट्रॅक
हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावे. याकरिता शेकडो सोनार समाजाच्या ज्येष्ठ समाज बांधव, महिला, पुरुष, युवकांनी मागणी केली आहे. तसेच कारवाई न केल्यास राज्यभर आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही समाज बांधवांनी दिला आहे.
जिल्हा कलेक्टर साहेबाचं निवेदन त्याच्यामुळे तुम्ही येऊन जा इकडून. संतोष
थोडं मागे या मोबाईलवाले, मोबाईल थोडे मागे या.
या. येथे आमच्या सोनार समाजाची कुमारी यज्ञा दुसाने नामक या 4 वर्षीवर एका 24 वर्षीय नराधमाने तिच्यावर अमानुष कृत्य केलं आणि तिचा मर्डर करण्यात आला. आमच्या सर्व सोनार बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये त्याची प्रत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आणि आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. शिक्षाच नव्हे तर तो फास्ट ट्रॅकमध्ये त्याची सुनावणी व्हावं यासाठी सर्व या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व सोनार समाजाचे जिल्ह्यातून शहरातून सर्व पदाधिकारी, अमरावती जिल्हा स्वर्णकार संघ, श्री नरहरी माळवी सोनार संघ, अहिर, लाड, वैश्य सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. आमची सर्वांची मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ते फास्ट ट्रॅकमध्ये ते चाललं पाहिजे, यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
महिला बंधू सर्व शाखीय सोनार इथे एका 4 वर्षीय मुलीवर अमानुष कृत्य झालं, त्या नराधमास फास्टॅगमध्ये शिक्षा व्हावी आणि फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्व समाजबंधू आम्ही इथे जमलेलो आहे. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपले कलेक्टर साहेबांना निवेदन केलं आहे, त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी.